नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, हे आहे बेस्ट ॲग्रो कंपनीचं रॉनफेन. हे आपण रसशोषक किडी जसं मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स, लालकोळी, मिलीबग हे सर्व प्रकारच्या पिकावर याला वापर करू शकता. जसे की कापूस, सोयाबीन, तूर, त्याच्यानंतर तुमचं भाजीपाला, वेलवर्गीय पिकं, फळबाग यावर आपण याचा वापर करू शकतो. हे बेस्ट ॲग्रो कंपनीने एक 2 ते 3 वर्षापूर्वी बाजारात आणलेला आहे. बऱ्यापैकी वापर करत आहे. त्याच्यामध्ये 3 घटक एकत्र करून बेस्ट ॲग्रो कंपनीने याला आणला आहे. याच्यामध्ये पहिला घटक आहे pyriproxyfen 8%, दुसरा आहे डायनोटोफिरॉन 5% आणि तिसरा आहे डायफेनथिरॉन 18% SC. हे लिक्विड स्वरूपातील कीटकनाशक आहे. हे बऱ्यापैकी शेतकरी बंधू याचा वापर करतात. आपल्यापैकी जर कोणी वापरला असेल, याचे रिझल्ट कसे आहेत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे जर कोणाला लागत असेल तर हे माझ्या शॉपमध्ये फ्रेश मटेरियल अवेलेबल झालं आहे. 100 ml, 250 ml, 500 ml, 1 litre या स्वरूपात हे अवेलेबल आहे. अतिशय योग्य दरामध्ये तुम्हाला हे घरपोच अवेलेबल करून दिलं जाईल. जर कोणाला लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा, हे घरपोच तुम्हाला दिलं जाईल. शेतकरी मित्रांनो, धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, जमलं ते कधी कॉमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच अजून व्हिडिओ टाकन, पण हे तर बघा. धन्यवाद.